डोईवर पदर दिला तिनं, तिलाच माझी किव ग किव. कुणाला? अग Yedai mjha jiv g jiv, येडाई माझा जीव, येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव. डोईवर पदर दिला तिनं, तिलाच माझी किव ग किव. डोईवर पदर दिला तिनं, तिलाच माझी किव ग किव. खरंच या येडाईच्या गाण्यामुळं आज खंडोबाची गाणी म्हणायला चालू झाली. घरात कोंडून ठेवत होती, मम्मी पप्पा समोर आहेत, तरी बी कडी उघडून त्या गाण्याच्या ठिकाणी जायचं म्हणून त्या येडाईला काय म्हणा वाटतं. आणि गुरु बसलेला ह्यांच्याकडून गाणी कागदावर लिहून घ्यायची. गुरुला सुद्धा माझ्या कौतुक वाटतंय. अगं Yedai mjha jiv g jiv, येडाई माझा जीव, येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव. दैवत गेलं कुठं जरी का मला येईना सख. नीट शब्दा शब्दाकडे लक्ष असावं मस्के. जरी कामाला येईना सख, जरी माझ्या कामाला येईना सख, तरी दैवत केलंय पक, दैवत केलंय पक, दैवत केलंय पक, दैवत केलंय पक. लय जीवनात खाल्लं धक, लय जीवनात खाल्लं धक. मामा खरंच लय जीवनात खाल्ल्यात धक, आव लय जीवनात खाल्ल्यात धक, पण जाणू देना आता कुठं, जाणू देना आता कुठं, जाणू देना आता कुठं, जाणू देना आता कुठं. आईला सुद्धा आज बरं वाटतंय. आई बी रुसली होती माझ्यावर, म्हणून त्या आईसाठी. अगं माई लेकराचं नातं आपलं असंच कडला नेऊ ग नेऊ. माई लेकराचं नातं आपलं असंच कडला नेऊ ग नेऊ. पण तो आडवं नाही आली तर मग Yedai mjha jiv g jiv, येडाई माझा जीव, येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव,
Yedai mjha jiv g jiv, येडाई माझा जीव, येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा.
आणि खरंच आहे ढोलकी मास्तर, जरी काटा टोचला मला, प्रत्येक आईला आपल्या लेकराची काळजी असतेच. जरी काटा टोचला मला तरी कळून येतय तिला, आधी कळून येतय तिला.
कळून येतंय तिला, कळून येतंय तिला,
जरी काटा टोचला मला, जरी काटा टोचला मला, आधी कळून येतय तिला, आधी कळून येतय तिला.
आधी कळून येतंय तिला, आधी कळून येतंय तिला,
जरी काटा टोचला मला, जरी काटा टोचला मला. पप्पा कुठे बसलेत आमचे पप्पा? झोपला का जाऊन? जरी काटा टोचला मला, पप्पाचं सुद्धा तसंच आहे, पण जरा थोडं रागीट आहे. आधी कळून येत तिला, आधी कळून येत तिला.
कळून येतंय तिला, आधी कळून येतंय तिला,
सारा मार्गच करती खुला, सारा मार्गच करती खुला. मामी तिने बी आता असं मोकळं सोडले, तुला कुठे हिंडायचंय तिथे हिंड, पण आधी कळून येत तिला.
कळून येतंय तिला, आधी कळून येतंय तिला,
सारा मार्गच करती खुला, सारा मार्गच करती खुला. अशीच तिची लीला, अहो अशीच तिची लीला.
अशी कशी दिला, अशी कशी दिला,
पाठीशी ती उभी असताना कशाला कुणाला भिऊ ग, पाठीशी ती उभी असताना कशाला कुणाला भिऊ ग भिऊ. आणि आमचं दाजी इकडे कोपऱ्यात बसलेत, ते बी थोडं रागावलं होतं, पण आता काय म्हणतात, बापू अर्ध्या रातचा हाक मार, कधी बी तुझ्या माग उभा हो. मग काय सांगायचंय, पाठीशी तुम्ही उभं असताना आता कशाला कोणाला भिऊ भिऊ. तुमचं माझं सारखंच आहे. मग Yedai mjha jiv g jiv, येडाई माझा जीव, येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव. बायको उठून गेली, बायको उठून मामा गेली, कुठे घरात गेली का? जेवायला जरी बसलं तरी तिचीच गुणगुण असते, जेवायला जरी बसलं तरी तिथंच मोना.
जेवायला बसलं तरी तिचंच नाव तोंडात असतंय. गाडीवर चाललं, पोरं म्हणते ती, पप्पा गाडी नीट चालवा, सारखं गाणीच काय म्हणताव. म्हणून काय सांगायचंय, दिवसातला एक एक क्षण, दिवसातला एक एक क्षण, तिच्या नावाची गुणगुण, तिच्या नावाची गुणगुण.
तिच्या नावाची गुणगुण, तिच्या नावाची गुणगुण.
दिवसातला एक एक क्षण, दिवसातला एक एक क्षण, तिच्या नावाची गुणगुण.
तिच्या नावाची गुणगुण, तिच्या नावाची गुणगुण.
नाही विसरत माझं मन, नाही विसरत माझं मन, तुला तन मन धनार्पण, तुला तन मन धनार्पण.
तुला तन मन धनार्पण, तुला तन मन धनार्पण.
आणि सगळ्यांना सगळ्यांना सांगावं वाटतंय, हे माझे जोडीदार पासष्ट टक्के इंस्टाग्रामला फॉलोअर्स आहेत, अशी माणसं सोबतीला आहेत म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचू शकलोय. रोहन हावळे त्यांच्या सुद्धा इन्स्टाच्या फॅमिलीमध्ये जे नसतील त्यांनी सामील व्हा, कळकळीची विनंती आहे. चंदनाचा सुगंध द्या या, या या चंदनाचा सुगंध द्या या, रोहनला पण शिव ग शिव. रोहन जरा घाबरतय पब्लिक बघून, गाणी माझ्यापेक्षा चांगली म्हणतय. अरे तुला बी माझ्या साथीला घेऊन येडाईला र जाऊ र जाऊ, मग येडाई माझा जीव र जीव, येडाई माझा जीव, येडाई माझा जीव र जीव, येडाई माझा जीव. नागेश गोरे.